हरे कृष्णा, नमस्कार. मी पंकज, Divine Gyan या आपल्या आध्यात्मिक चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत करतो. सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा आपल्या Divine Gyan परिवाराकडून. आज आपण पाहणार आहोत दिवाळीच्या प्रारंभी येणाऱ्या अत्यंत पवित्र सणाबद्दल, वसुबारस, ज्याला गोवत्स द्वादशी असेही म्हणतात. हा सण केवळ गायीची पूजा करण्यापुरता नाही, तर तो आपल्या जीवनातील कृतज्ञता, समृद्धी आणि मातृत्वाच्या भावनेचा उत्सव आहे. आपल्या पवित्र हिंदू धर्मामध्ये गोमातेचं पूजन किती महत्वाचं आहे हे सर्वांना माहिती आहे. या व्हिडिओमध्ये टोटल 5 भाग आपण करणार आहोत. पहिल्या भागात हेच जाणणार आहोत वसुबारस म्हणजे काय. दुसऱ्या भागामध्ये वसुबारस का साजरी करतात हे पाहणार आहोत. तिसऱ्या भागामध्ये वसुबारसची पूजा कशी करावी हे पाहणार आहोत. चौथ्या भागामध्ये वसुबारसची थोडक्यात व्रतकथा ऐकणार आहोत. आणखीन पाचवा भाग म्हणजेच वसुबारसची पूजा जेव्हा आपण करतो त्यानंतर आध्यात्मिक फायदे आपल्याला काय मिळतात ते आपण या व्हिडिओमध्ये जाणणार आहोत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या हिंदू परिवारापर्यंत सर्वांना हा व्हिडिओ जाणं खूप गरजेचं आहे. काही लोकांना अजून वसुबारस हा सण माहिती नाही, काही हिंदू बांधव आपले या गोष्टी करत नाहीत. तुम्ही खरंच स्वतःला हिंदू म्हणताना तर आपले उत्सव, आपल्या ज्या परंपरा आहेत त्या अगदी मनोभावे मनापासून करा. घरामध्ये लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी मिळून या आपल्या हिंदू परंपरेतील गोष्टी जपणं तसेच त्या गोष्टी खरंच करणं आता खूप गरज आहे. आपल्या प्रभू श्रीकृष्णांनी भगवद्गीतेमध्ये काय सांगितलेलं आहे, धर्म वाचवाल तर तुम्ही वाचाल. त्यामुळे आपल्या हिंदू धर्मातील प्रत्येक व्यक्तीचं कर्म आहे की आपल्या धर्माबद्दल प्रेम, आपल्या धर्माबद्दल बोलत राहणे, परिवारामध्येही सतत तेच विषय असणे आपल्या धर्माबद्दल, तसेच आपला धर्म किती पवित्र आहे हे सर्वांना माहिती आहे आणि आपले हिंदू बांधव त्यामध्ये कमी पडत आहेत कुठेतरी. तुम्ही खरंच या गोष्टी मनापासून जरासं विचार करा. आपला हिंदू धर्म आपल्याला खूप म्हणजे खूप काय काय शिकवत आहे. त्या गोष्टी आत्मसात करा, आपल्या परंपरा जपा, धर्म वाचवा, आपणही वाचेल. व्हिडिओला सुरू करूया. त्याआधी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कमेंट करा जय श्रीकृष्ण. आणखीन आता जाणून घेऊया भाग 1, वसुबारस म्हणजे काय? वसुबारस हा दिवाळीच्या पहिल्या दिवशी साजरा होणारा सण आहे. या दिवशी गाय आणि तिच्या वासराची म्हणजेच गोवत्साची पूजा केली जाते. वसु म्हणजे गाय आणि बारस म्हणजे द्वादशी, म्हणजेच कार्तिक कृष्ण पक्षातील द्वादशी तिथी. आपल्या हिंदू धर्मात गाय ही कामधेनू स्वरूपात मानली गेली आहे, म्हणजे जी सर्व मनोकामना पूर्ण करते. शास्त्रानुसार या दिवशी गायीची पूजा केल्याने घरात लक्ष्मी स्थिर होते आणि पितृदोष, धनदोष दूर होतात. भाग 2, वसुबारस का साजरी करतात? गाय ही केवळ प्राणी नाही, ती आपल्या संस्कृतीमध्ये आईचे रूप आहे. जसे आई आपल्या लेकरांना दूध देते, तसेच गाय ही संपूर्ण मानवजातीला पोषण देते. गायीपासून मिळणारे दूध, तूप, गोमूत्र, गोबर हे सर्व पंचगव्य स्वरूपात अत्यंत पवित्र मानले आहे. पुराणांनुसार याच दिवशी म्हणजे वसुबारसच्या दिवशी प्रभू श्रीकृष्णांनी गायीचे रक्षण केले आणि त्यांना दिव्यत्व प्राप्त झाले. म्हणूनच हा दिवस गोपाळ कृष्णाच्या सेवेसाठी, गोमातेला वंदन करण्यासाठी साजरा केला जातो. हा दिवस मातृत्वाचा दिवस मानला जातो. अनेक स्त्रिया या दिवशी आपल्याकडील गायींसाठी, वासरांसाठी आणि आपल्या मुलांच्या सुखसमृद्धीसाठी उपवास धरतात. भाग 3, पूजा कशी करावी? या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. गाई वासरांनाही स्नान घालावे. त्यांना स्वच्छ करून त्यांच्या शिंगांना रंग लावावा, त्यांना सजवावं, फुलांच्या माळा घालाव्यात, गाईच्या अंगावरती हळद कुंकू लावावे. नंतर गाईसमोर दिवा लावून पूजा करावी. पंचगव्य, अक्षता, फुलं, दीप, धूप आणि नैवेद्य अर्पण करतात. गाईला गूळ आणि गहू खायला देतात. या दिवशी घरात दूध, दही, तूप यांचे सेवन टाळावे, कारण हा दिवस गोमातेचा दिवस आहे. शेवटी गायवासरांना ओवाळून नमस्कार करून गोवत्स कथा व्रत ऐकतात. भाग 4, व्रतकथा. थोडक्यात ही कथा मी सांगणार आहे. एकदा एका ब्राह्मण स्त्रीने वसुबारसच्या दिवशी आपल्याच वासराचं दूध वापरून त्याची खीर बनवली. त्या अपराधामुळे तिला पुढील जन्मी वंध्यत्वाचा शाप मिळाला. नंतर ती पश्चाताप करून श्रीकृष्णांच्या उपदेशानुसार गोवत्स द्वादशीचा व्रत तिने केला आणि त्या व्रतामुळे तिला पुन्हा मातृत्व प्राप्त झालं. म्हणून या दिवशी गोमातेचं दूध सेवन न करता तिची मनोभावे पूजा करणं अत्यंत शुभ मानलं जातं. भाग 5, वसुबारसचे आध्यात्मिक फायदे. वसुबारसची पूजा केल्यानंतर आपल्या जीवनामध्ये परिवर्तन होतं. आपल्या जीवनामध्ये खूप फायदे याचे होतात. गोमातेचा आशीर्वाद मिळतो. घरात धनधान्य आणि समृद्धी वाढते. पितृदोष आणि वंध्यत्व दोष दूर होतात. कुटुंबात प्रेम, ऐक्य आणि मातृत्व टिकून राहतं. नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात पवित्र कंपन तयार होतात. या दिवशी गायीच्या शेणाने अंगण लिंपणं, घरामध्ये गौमूत्र शिंपडणं आणि गायीचा मंत्र म्हणणं अत्यंत शुभ मानलं जातं. मंत्र कोणता आहे तर ओम गोमाते नमः हा मंत्र 108 वेळेला म्हणजेच एक माळ नक्की सर्वांनी करा. मित्रांनो, वसुबारस हा फक्त परंपरा नाही, तो आपल्या हिंदू संस्कृतीचा आत्मा आहे. आजच्या काळात माणूस जिथे निसर्गापासून आणि संस्कृतीपासून दूर जात आहे, तिथे वसुबारस आपल्याला पुन्हा मातृत्व, कृतज्ञता आणि भक्ती शिकवते. यावर्षी वसुबारस साजरी करताना गोमातेला प्रेमाने नमस्कार करा आणि आपल्या जीवनातही त्यासारखी दयाळुता जोपासा. जय गोमाते, जय श्रीकृष्ण. हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ खरंच सर्वांपर्यंत पोहोचू दे. सर्वजण या आपल्या वसुबारसचा उत्सव साजरा करू देत. प्रत्येकाच्या घरी गायीची पूजा होणे खूप गरजेचे आहे. मी खरंच सर्वांना प्रार्थना करतो, विनंती करतो की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि प्रत्येक घरामध्ये गायीची पूजा ही होणे गरजेचे आहे. आपला धर्म आपल्या हातामध्ये आहे. Divine Gyan चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण इथं मिळेल आपल्याला शास्त्र, श्रद्धा आणि आत्मज्ञानाचा अद्भुत संगम. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हरे कृष्णा, राधे राधे.